नमस्कार मित्रांनो, आज आपण बघा खडकी तालुका करमाळा या ठिकाणी आलो आहे. हे आपलं ऊस आणि आंतरपीक म्हणून हरभरा ह्या घेतला आहे. तर आपण अ, ज्या शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट आपलं वापरलं आहे इंडिया ॲग्रोचं, तर त्यांची आपण मुलाखत घेऊ. सर, तुमचं नाव सांगा.
बळीराम मारुती शिंदे, राहणार खडकी, तालुका करमाळा.
तो राहणार खडकी, तालुका करमाळा. तुम्ही हे जे आपलं जे प्रोडक्ट वापरलं आहे सेंद्रिय, अ, हे तुम्हाला कोणी दिलं होतं?
सेंद्रिय सेंद्रिय मिसाळ सर आणि खलील सर. खलील सर.
खरे सर. काय काय वापरलं आहे आपलं हे ह्याला?
वस्त्रम
भूअस्त्र आणि ग्रो मॅजिक ह्याची अ, त्यांनी
आणि गृह मॅजिक भेसळ.
बेसळमध्ये वापरले.
हम्म.
तर अ, मला सांगा, अ, तुम्हाला ह्याच्यामध्ये काय फरक जाणवतो आहे? मला दाखवू शकताल का कसा रिझल्ट आला आहे?
हे घाट घाट बिट चांगले लागले तर.
बघू शकता, असं जबरदस्त फांदे वगैरे चांगले फुटल्यात, हे गाठी वगैरे चांगले लागलेले आहेत.
हम्म. आणि फांदे बी चांगले फुटले तर. हो हो.
तुम्ही बघू शकता की एका ह्याला एका ह्याला कसे गाठी लागलेले आहेत. तर हे जे प्रोडक्ट वापरून तुम्हाला कसं वाटते?
छान वाटते.
छान वाटते. म्हणजे रिझल्ट कसा आहे ह्याचा?
रिझल्ट चांगला आहे त्याचा.
रिझल्ट चांगला आहे.
हम्म.
अ, बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देणार?
हे वापरा, सेंद्रिय वापरा म्हणून संदेश देणार.
अच्छा, बघा मित्रांनो, बघू शकता सगळीकडे अशी जबरदस्त काळोखी वगैरे आलेली आहे आणि ऊस पण त्यांचा अ, हे पंधरा दिवसानंतर हे पीक निघणार आहे. ऊसाला पण पुढचं ते प्रोडक्ट वापरणार आहेत. तर तुम्ही समाधानी आहात?
हो.
Okay, thank you.
Jai Hind.